देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशी 1 तारखेला 1 नोव्हेंबरला आहे का 2 नोव्हेंबरला? एकादशी तिथीचं महत्त्व आणि देव उठणी एकादशी म्हणजे काय याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रत करण्याची परंपरा पूर्वीपासून आहे. त्यामध्ये 24 एकादशी असतात. दर महिन्याला 2 एकादशी याप्रमाणे 24 एकादशी असतात. त्यात पंधरावड्याची एकादशी, शुक्ल पक्षातील एकादशी आणि कृष्ण पक्षातील एकादशी. तर अशा प्रकारे ह्या एकादशीमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी एकादशी आहे ती देवउठणी एकादशी होय. कारण सृष्टीचे पालककर्ता भगवान श्रीहरी विष्णू हे 4 महिन्याच्या योगनिद्रेपासून जागे होत असतात आणि सृष्टीचा कार्य पुन्हा ते सक्रिय करत असतात. त्यामुळं आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये जोपर्यंत श्रीहरी विष्णू झोपलेला आहे तोपर्यंत कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. म्हणजे आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत या 4 महिन्यामध्ये चातुर्माससुद्धा असतो आणि या महिन्यामध्ये आपलं कोणतंही शुभ कार्य करायचं नसतं. आणि देव उठणी एकादशीनंतर तुलसी विवाह होतो आणि तुलसी विवाहानंतर मग आपल्या घरातील व्यक्तींचं जे लग्न शुभकार्य हे सुरू होतं. म्हणून देवउठणी एकादशीपासूनच ह्या शुभकार्याला खऱ्या अर्थाने शुभारंभ होत असतो. तर 2025मध्ये ही एकादशी नेमकी कोणत्या दिवशी साजरी करायची, ती 1 नोव्हेंबरला करायची का 2 नोव्हेंबरला, याविषयी भाविकांच्यामध्ये असलेला संभ्रम, या व्रताची मी महत्त्व, विधी आपण जाणून घेऊया. ते देवउठणी एकादशी नेमकी तारीख आणि वेळ. दरवर्षी ही एकादशी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला साजरी केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार एकादशी तिथी ही प्रारंभ होते 1 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9:12 एकादशी तिथीला सुरुवात होते आणि त्याची समाप्ती 2 नोव्हेंबर 2025ला संध्याकाळी 7:32 आहे. आता 1 नोव्हेंबरची जी एकादशी आहे ती उगवती नाही, 9:12 सकाळी सुरू होते. त्यामुळे उगवती जी एकादशी आहे ती आपल्याकडे ग्राह्य धरली जाते, त्याचा उपवास महत्त्वाचा असतो. म्हणून आपण 2 नोव्हेंबरला एकादशी तिथी साजरी करायची आहे. एकादशी तिथीचा जो उपवास आहे, देवउठणी एकादशीचा उपवास, कार्तिक महिन्यातील एकादशीचा उपवास आपण या दिवशी करायचा आहे. 2 नोव्हेंबरला उगवती एकादशी असल्याने आपण करायचा आहे आणि ती संध्याकाळी 7:32 संपते. म्हणजे संध्याकाळी पुन्हा आपल्याला इथं बारस येते, म्हणजे एकादशी संपली की बारशीचा योग आलेला आहे. त्यामुळे तुळशी बारससुद्धा कधी हा एक मोठा प्रश्न आहे. ती 2 तारखेला करायची का 3 तारखेला करायची ही तुळशी बारस, तर याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर इथं आपण जी एकादशी तिथी आहे ती एकादशी तिथी शास्त्रानुसार आपण जी उगवती एकादशी तिथी आहे ती आपण धरायची असते. म्हणून 2 नोव्हेंबर रोजी आपण एकादशी तिथीला आपण देव उठणी एकादशीचं व्रत जे करणारे लोक आहेत, एकादशीचा उपवास धरणारे जे लोक आहेत, एकादशीचं व्रत करणारे जे लोक आहेत, त्यांच्यासाठी 2 नोव्हेंबर रविवारीच आपण ही एकादशी तिथी पाळायची आहे. आता पारणा त्याचा कधी करायचा, व्रत सोडायचं कधी, एकादशी तिथी कशी असते, आपण एकादशीला पूर्ण दिवसभर अन्नप्राशन करायचं नसतं. उपवासाचे पदार्थ, फलाहार, कोण कोण निरंकार व्रत करत असतात, त्यामुळं जे कोण एकादशी करणार आहेत त्यांच्यासाठी व्रत जी सोडण्याची वेळ आहे, पारणा आहे, तो 3 नोव्हेंबर 2025 रोजी आपण करायचा आहे. म्हणजे 3 नोव्हेंबरला आपण सोमवारी हे पारणा करायचा आहे. तर अशा प्रकारे देवउठणी एकादशीचं आपण व्रत करायचं आहे आणि देवाच्या जागृतीचं सुद्धा महत्त्व आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर, म्हणजे आषाढ महिन्यात पहिले आपण देवशयनी एकादशी असते, ज्या दिवशी श्रीहरी विष्णू निद्रा अवस्थेत जातात, आणि कार्तिक महिन्यातील या एकादशीला देव उठणी एकादशी, ते श्रीहरी विष्णू निद्रेतून जागे होतात. म्हणून भगवान विष्णू पाताळात शेषनागाच्या शय्येवर 4 महिन्यासाठी विश्रांतीसाठी योग निद्रेत जातात. या 4 महिन्याच्या कालावधीलाच आपण चातुर्मास म्हणत असतो. देव उठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू योग निद्रेतून जागे होतात आणि नवमी म्हणजे सृष्टीचे निर्मितीचे कार्य सुरू करतात. म्हणून हा दिवस चातुर्मासाची समाप्ती आणि शुभ कार्याच्या पुनरारंभाचा दिवस मानला जातो. म्हणजे अशा प्रकारे देवउठणी एकादशीपासून आपण कार्याची जी पद्धत आहे ती सुरू करतो आणि त्यावेळेस त्यापासूनच आपण म्हणजे तुलसी विवाहसुद्धा त्या दिवशीपासून सुरू होतो. तिथून 5 दिवस, एकादशी ते पौर्णिमा या 5 दिवसामध्ये आपण तुलसी विवाह साजरा करायचा असतो. बारशीला तुलसी विवाह असतो, तर ती बारस कधी हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या देवउठणी एकादशीला आपण जो पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे, त्याचा आपण संकल्प करायचा आणि संकल्पानंतर मग आपण पूजा करायची श्रीहरी विष्णूंची, भगवान विष्णूंच्या मूर्तीची किंवा विठ्ठल रुक्मिणीची आपण पूजा करायची आहे. त्यांना तुळशी, धूप, फळे, पंचामृत अर्पण करायचं आहे. विष्णू स्वरूप या दिवशी शंख, चक्र, गदा, कमळ धारण केलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपाची पूजा पूर्ण झाल्यावर देवतांना त्यांच्या योगनिद्रेतून जागृत करण्यासाठी आपण मंत्र म्हणायचे आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण जास्तीत जास्त लोकांनी जप करायचा आहे. आणि अशा प्रकारे ह्या एकादशी तिथीला आपण हे व्रत करून श्रीहरी विष्णू यांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर शुभ तुळशी विवाहसुद्धा या दिवसापासून एकादशीनंतर तुळशी विवाह शुभारंभ होतो, जो शुभ कार्याचा म्हणजे विवाह, मुंडन इत्यादी कार्याला सुरू होत असतो. देवउठणी एकादशीचं महत्त्व, देवउठणी एकादशी हा दिवस 4 महिन्यापासून थांबलेला असा सर्व शुभ समारंभाची सुरुवात मानला जातो. या दिवसापासून विवाह, गृहप्रवेश, मुंडन आणि पवित्र धागा विधी यासारख्या विधी पुन्हा सुरू होतात. असं मानलं जाते की या दिवशी उपवास, पूजा केल्याने भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळतात आणि संपत्ती, समृद्धी, सौभाग्य आणि मोक्ष मिळते. म्हणून श्री हरी विष्णूंची आपण पूजा करायची आणि जास्तीत जास्त म्हणजे आपण श्री हरी विष्णू, विठ्ठल रुक्माई, श्रीकृष्ण यांची आपण सुद्धा पूजा करायची असते. आणि ह्याचं जे व्रत आहे एकादशीचं, ते जे वारकरी संप्रदायातले लोक आहेत ते पंढरपूरला जाऊन त्यांचा जो वारी असते ते पूर्ण करतात. कार्तिक वारी मंदिराला प्रदक्षिणा मारून श्री विठ्ठल रुक्मिणीची आपण पूजा करत असतो, त्यांना नमस्कार करत असतो. चंद्रभागेत स्नान करून आपण ही वारी पूर्ण करायची आहे आणि श्री हरी विष्णू, विठ्ठल रुक्माई यांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.